बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक गिताराम नरवडे लिखित कथा कारभारी मला माफ करा. लग्न सराईची धामधूम चालू होती. धुळा उडवत वराडाच्या ट्रक सारख्या पळत होत्या. वाजंत्र्यांना चालू लग्न सराईत भलताच भाव आला होता. हव्वाच्या सव्वा सुपारी घेत होते. लग्नाचा चालक घासाघीस करून वाजंत्र्यांना तारखा देत होते. कपड्यांची दुकाने बस्ता बांधायला आलेल्या माणसांनी गच्च भरत होती. अख्ख्या वर्षाची कमाई लग्न सराईत ते करून घेत होते. मांडववाल्यांचाही धंदा तेजीत आला होता. मुलीकडची मंडळी मांडववाल्याच्या दारात खेट्या घालत होते. आचारी मंडळीच तर लगीन लागलं होतं. उन्हा तानात लग्नपत्रिकांचे गट्टे घेऊन जो तो धावपळ करीत होता. सकाळ संध्याकाळ वाड्या वस्त्यावर लावलेले लाऊडस्पीकरचे आवाज कानावर येऊन आदळत होते. दिवसा लग्नाची धामधूम तर रात्री बजरंगबलीच्या मंदिरासमोर वरातीचे वाद्य वाजत होते. जवान पोरं वरातीच्या नावाखाली यथेच्छ नशापाणी करून बेधुंद होऊन नाचत होती. गंडगनेर मोडण्यासाठी टोळक्या टोळक्याने लोक फिरत होती. भावबंद गंडगनेरावर यथेच्छ ताव मारून ढेकर देत होती. फुगलेल्या ढेरीवरून हात फिरवत स्वयंपाकातल्या गुणदोषांची चर्चा करत जात येत होती. एवढ्यात गावातून सदबा आला. आपला भाऊ रामभाऊ याला आपल्या छपरात बोलावून घेतलं. रामभाऊ लगबगीनं छपरात शिरला. तसा सदबा म्हणाला, अरे तुला काही समजलं का? रामभाऊनं एकवार त्याच्या चेहऱ्याकडे निरखून पाहिलं. त्याचा चेहरा काळवंडला होता. आपल्या भावाच्या चेहऱ्याकडे पाहत रामभाऊ म्हणाला, कशाच? मी आज गावात गेलोच नाही. काय झालं? सदबानं आपल्या भावाच्या निरागस चेहऱ्याकडे पाहिलं. तो विचार करू लागला. आपण दिलेली बातमी जर सांगितली तर तो आघात त्याला सहन होईल का? कारण बातमी अतिशय कटू होती. मांडलेला सारा खेळ विस्कटला होता. रामभाऊची उत्सुकता वाढत चालली, परंतु सदबा गप्प झाला होता. विचाराच्या चक्रात अडकल्या आपल्या भावाला रामभाऊ अदाशीपणे म्हणाला, सदू गप का बसलास? बोल ना, काय झालं? सदबाचे डोळे भरून आले होते. त्याचा कंठ दाटून आला. ती कटू बातमी सांगण्याचं धाडस त्याच्याच्यानं होईना.
परंतु ही बातमी लपवून ठेवून ही चालणारी नव्हती. अखेर मनाचा धडा करून तो म्हणाला, मनीषाचं लग्न मोडलं म्हणत्यात. मुलाकडच्यानी नकार दिला अशी चर्चा गावात सुरू झाली आहे. आपल्या भावाच्या तोंडून हे ऐकल्याबरोबर रामभाऊ पटकन खालीच बसला. क्षणभर त्याला काही सुचेना. सदबाही खाली बसला. आपल्या भावाची समजूत काढू लागला. पाहता पाहता कडूसं पडायला लागलं. त्या अंधाराबरोबर रामभाऊच्या घरावर ही शोककळा पसरली. आनंदाच्या सूर्याचा अस्त झाला होता. घरातील प्रत्येक व्यक्तीचा चेहरा निस्तेज बनला. हातापायांचा ढीग झाला होता. सांच्याला गायींची दूध काढण्याचंही भान कुणाला राहिलं नाही. दावणीला बांधल्या दुभत्या गायी वेळ होऊनही धनी येत नाही हे पाहून मोठ्याने हंबरत होत्या. दूध काढण्यासाठी हाका मारित होत्या. वासरेही मोठ्याने हुंबरत होती. अनंत सायासाने रामभाऊने मुलगी मनीषाचं लग्न जमवलं होतं. तारीख पक्की झाली होती. पत्रिका छापायला टाकल्या होत्या. मांडववाल्याला तब्बल 11,000ची सुपारी दिली होती. आचार्याला स्वयंपाकाचा ठेका दिला होता. समोरची आसामी भारदस्त होती, नावाजलेली होती. समोरच्या पार्टीच्या नावागावाप्रमाणे लग्न थाटात करायचं म्हणून तयारी सुरू झाली होती. मुलगा चांगला नोकरीवाला मिळाला होता. जावयाची आणि वराडाची उत्तम बडदास्त राहावी म्हणून नियोजन केलं जात होतं. मुलीला कन्यादान म्हणून काय द्यायचं याची यादी तयार करण्यात आली होती. नोकरीवाला जावई मिळणं तसं मुश्किल काम, परंतु योग जुळून आला होता. मुलीच्या आयुष्याची चिंता राहणार नव्हती. मनीषा तर अतिशय खुश होती. मनपसंत वर तिला मिळाला होता. तिला आकाश दोन बोटच उरलं होतं. तिचा रोम रोम पुलकित होत होता. मनमोहक हसरा चेहरा आणि मजबूत शरीर यष्टीनं तिला मोहिनी घातली होती. लग्न जमल्यापासून ती अत्यंत खुश होती. तिने आपल्या भावी जीवनातील अनेक भविष्य रंगवली होती. लग्नात लागणारं मनपसंत साहित्य तिनं खरेदी केलं होतं. लग्नाच्या वेळी कसं नटून थटून बोहल्यावर उभं राहायचं, आपल्या लग्नात आपल्या कोणाकोणाला मैत्रिणींना निमंत्रणं द्यायची याची यादी मनातल्या मनात जुळवली होती. सारं वातावरण चैतन्यमय बनलं होतं. आनंदाचा सागर हेलावत असताना अचानक भूकंप व्हावा तशी वार्ता येऊन धडकली. लग्न मोडलं. सगळ्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. मनीषाने रचल्या स्वप्नांचा चुराडा झाला. रामभाऊन आता आपणास हृदयविकाराचा झटका येतोय असं वाटू लागलं. त्यांची पत्नी राऊबाई धाय मोकलून रडू लागली. कोणाला काहीही सुचत नव्हतं.
कडूसं पडलं तरी घरात कोणीही चूल पेटवली नव्हती. मनीषानं अंथरूण धरलं होतं. ती स्पुंदून स्पुंदून रडत होती. जमलेलं लग्न मोडणं म्हणजे मुलीला डाग लागण्याचा प्रकार होता, म्हणून सारे चिंताग्रस्त बनले होते. एवढ्यात अचानक अंधारात काजवा चमकावा तसा मुलाचाच बाप विष्णू कारभारी येताना दिसला. दिसायला शांत, सुशील, धार्मिक माळकरी माणूस, परंतु आज तो सगळ्यांना धोकेबाज बनला होता. त्याच्याबद्दल घृणा निर्माण झाली होती. एवढं घडूनही त्याने आज इथं यायला नको होतं. त्याचं येणं म्हणजे झाल्या जखमेवर मिरचीचं पाणी शिंपडल्याचा प्रकार होता. विष्णू कारभाराला पाहताच रामभाऊच्या तळपायाची आग मस्तकात गेली. डोळ्यात रक्त उतरलं. कपाळाची शिर ताडताड उडू लागली. त्याच्या नरडीचा घोट घेऊन आपलं पेटलेलं अंतकरण शांत करावं असं रामभाऊला वाटू लागलं. त्याच्या डोक्यात कराड पेटलं गेलं. क्षणार्धात रामभाऊने बैठक मोडली. ताडकन उठून घरात गेला. आतल्या घरात आवाज झाला. घरातील खळखळ आवाज ऐकताच राऊबाई ताटकन उठली आणि तिरासारखी घरात घुसली. घरात झटापटीचा आवाज आला. अंगणातल्या माणसांची धावपळ झाली. सदबा धावत घरात गेला. थोड्याच वेळात राऊबाईंनी सदबा घराच्या बाहेर आले. सदबाने धाडकन दरवाजा लावून घेतला. दरवाजाला बाहेरून कडी घातली. एवढ्यात विष्णू कारभारी हातात पिशवी घेऊन येऊन अंगणात हजर झाले. रामभाऊला घरात कोंडून घेतलं होतं. तो आतून दरवाजाला लाथा घालत होता. हातात मिळेल ते साहित्य दरवाजाच्या फळ्यावर फेकत होता. काचेच्या आणि चिनीमातीच्या वस्तू फुटल्याचा खळखळ आवाज स्पष्टपणे ऐकू येत होता. आतून तो रागाने शिव्यांच्या लाखोल्या वाहत होता. दातखड्या खात होता. पिसाळल्या कुत्र्यागत तो धावत होता. सदबा घाईघाईनं अंगणात उभ्या असल्या विष्णू कारभाऱ्याजवळ आला. तावा तावानं म्हणाला, विष्णू कारभारी, कशाला आलात? बऱ्या बुराला इथून चालतं व्हा. विष्णू कारभारी शांतपणे उभे राहून सगळ्यांच्या चेहऱ्याकडे आळीपाळीने पाहू लागले. साऱ्यांच्या चेहऱ्यावर द्वेष दिसून येत होता. सगळ्यांचे चेहरे अंधारल्या वातावरणात लाल बुंद झालेले स्पष्ट दिसत होते. त्यांना शांत पाहून सदबा पुन्हा रागाने म्हणाला, कारभारी, तुम्हाला सांगितलेलं ऐकू आलं नाही का? तुम्ही लगेच निघा, नाहीतर अनर्थ होईल. झाली ती शोभा पुरे झाली. तरीही विष्णू कारभारी स्वतःशीच विचार करून परिस्थितीचा अंदाज घेऊ लागले. तसा सदबा पुन्हा म्हणाला, कशाला आलात विष्णू कारभारी इथं? तुम्ही सांगायला येण्याची काही गरज नव्हती. न बोलता निघायचं काय घेता?
विष्णू कारभारी अंगणातून हलायला तयार नव्हते. झाडानं मुळ्या रोखून उभं राहावं तसे ते ठामपणे उभे होते. त्यांनी तसूभरही जागा सोडली नाही. त्यांचा निश्चयी पवित्रा पाहून राऊबाई जवळ आली. जळजळीत नेत्र कटाक्ष टाकून म्हणाली, कारभारी, आम्हाला वाटलं नव्हतं तुम्ही एवढे धोकेबाज असताल म्हणून. तुम्ही सुरुवातीला सांगितलं असतं नाही जमत तर आम्ही तुमच्या पदराला पीळ घातला नसता. आमच्या पोरीला दुसरीकडे नवरा मिळाला नसता का? दुनिया गाबाडली नव्हती. नाही नोकरीवाला तर खुरप्या तरी मिळाला असता. राऊबाई गर्रकन मागे फिरली. अंतरुणात झोपल्या मनीषाला बखोट्याला धरून उठवलं. नाटाळ करडू उडीत आणावं तसं फरफटीतच विष्णू कारभाऱ्या पुढं आणून उभं केलं आणि म्हणाली, सांगा सांगा काय कमी आहे माझ्या पोरीत म्हणून पत्रिका छापायला टाकल्यावर नाही म्हणून सांगितलं. विष्णू कारभाराला काय बोलावं तेच सुचत नव्हतं. त्यानं काही बोलण्याचा प्रयत्न केला तर तेही बोलून दिलं जात नव्हतं. विष्णू कारभारी खंबीरपणे उभे राहिले होते. ते हलत नाहीत हे पाहून सदबाने त्यांचा हात धरला. एखादा आरोपी पोलिसांनी ओढत न्यावा तसा रस्त्याकडे लोटू लागला, ओढू लागला. तसे विष्णू कारभारी म्हणाले, अरे मला काही बोलू तरी द्या. मला बोलू देणार आहात की नाही? सारखी तुमचीच बडबड चालली आहे. काय काय चालवलंय काय तुम्ही? सदबानी मग विष्णू कारभाराला आपल्या छपरात नेलं. त्यांचं आपसात काहीतरी बोलणं झालं. सदबा बाहेर आला. सगळ्यांना शांत राहण्याचा हुकूम केला. वळचणला लावली सायकल उचलली आणि पायडल मारत अंधारात निघून गेला. अर्ध्या तासात दोन सायकली रामभाऊच्या अंगणात येऊन दाखल झाल्या. एक सायकलस्वार होता सदबा आणि दुसरा होता मांडववाला, ज्याला 11,000ची सुपारी दिली होती तो. दोघांनीही ओट्याला सायकली लावल्या आणि अंगणातूनच सदबानं त्याचा मुलगा शिवाजी याला आदेश दिला, शिवा जा, धवळ्याच्या शरीराला घेऊन ये. येताना त्याच्या बापाला पण आण. ये शिव्याची आई, चहा ठेव. शिवा धावतच गेला. काही वेळातच त्याला आणि त्याच्या बापाला घेऊन आला. गावातली करती माणसं गोळा केली. रामभाऊचं अंगण माणसाने गच्च भरलं. सगळेजण कडं करून बसली. शरीराला सगळ्यांनी मधी घेतलं. पोलीस कस्टडी दिलेल्या आरोपीसारखा शर्या घोळक्यात मधी घेतला. गावच्या सरपंचानं पहिला प्रश्न केला, शर्या, या मांडववाल्याला लगीन मोडलं असं सांगितलं, हे खरं आहे का? शर्या थरथर कापू लागला. त्याला घाम फुटला. त्याची बोबडीच वळाली. त्याला बोलताच येईना. तो तत्त बप्प करू लागला. त्याला काय बोलावं तेच सुचत नव्हतं. एवढ्यात गावच्या नारायण पाटलांनी फाडकन त्याच्या कानामागं आवाज काढला. म्हणाले, बोल ना भडव्या, आता का दातकीळ बसली? शर्याला आता बोलणं भाग पडलं. तो म्हणाला, सांगतो पाटील, मारू नका, मारू नका. तसे सरपंच त्याच्यावर धावले. हरामखोर, मग बोलता हो ना, आता स्पष्ट सांग खरं काय ते, नाही तर हिरीत शिंदीन उलटा करून. त्यावर शर्या म्हणाला, वय मीच म्हणालो त्याला सोयरीक मोडली म्हणून. तसे पाटील म्हणाले, पण का? तुला कोणी सांगितलं होतं का? शर्या म्हणाला, नाही, कोणीच नाही सांगितलं. तसे नारायण पाटील अधिकच भडकले. दात खात पुन्हा हात उगारला. शर्याने आपल्याच हाताची मिठी डोक्याला घालून कान झाकले. गुडघ्यात तोंड खुपसलं. तसा उगारलेला हात शर्याच्या पाठीवर राटपण पडला. त्याच्या पाठीवर त्यांच्या हाताची पाचही बोटं जशाच्या तशी उमटली. शर्याची चड्डी ओली झाली. तसा शर्याचा बाप म्हणाला, पाटील माफ करा, एवढा गुन्हा पदरात घ्या. तसे पाटील म्हणाले, अरे देवजा, तुला लेक बा आहे ना, तिच्याबाबत केलं तर चालेल का असं? हरामखोर, का सांगितलं मग त्या मांडववाल्याला? बोल. पुन्हा शर्या बोलू लागला, पाटील पाटील मी चुकलो. आज एप्रिल महिन्याची 1 तारीख. या बाजाला एप्रिल फुल करावं म्हणून मी त्याला फसवलं. मी त्याला म्हणालो तुझी 1 तारीख रिकामी झाली, रामभाऊच्या पोरीचं लगीन रहित झालं, इष्णू कारभाराच्या पोराला ही पोरगी पसंत नाही, त्यानं दुसरी पोरगी पाहिली, आता तू दुसरी सुपारी धर. मी सकाळी त्याला पुन्हा सांगणार होतो म्या तुला एप्रिल फुल केलं म्हणून, पण पण मला काय माहिती एवढा घोटाळा होईल. एव्हाना विष्णू कारभारी ही माणसात येऊन बसले. सदबाचा राग अनावर झाला. त्यानं धावतच घोळक्यात प्रवेश केला. तो शर्यावर दातखड्या खात धावला, परंतु कर्त्या माणसाने त्याला आवरलं. तसे सरपंच म्हणाले, आता याबद्दल याला काहीतरी शिक्षा झाली पाहिजे, याला काहीतरी अद्दल घडवली पाहिजे. तसा जमावामधून रकमा म्हणाला, पाटील याच्याकडून काहीतरी दंड वसूल करा.
त्यावर शिरपतीही चौताळून बोलला, या घाणीला मोकळं सोडू नका. याला तसंच मोकळं सोडलं तर हा पुन्हा एखादी आग लावील. याला मुंगळ्याच्या बाबळीलाच बांधा आणि खेटरानं पूजा करा, म्हणजे परत असा आक्रीत करायचा नाही. आता जमलेले सगळे चाव चाव करायला लागले. शर्या पुरा घाबरून गेला. तसं नारायण पाटील म्हणाले, बोल देवजा, काय करायचं? तसा देवजी गयावया करीत म्हणाला, मायबाप, तुम्ही सांगतान ते मला मान्य आहे. या भडव्यानं शान खाल्लंय, आता आता म्या काय बोलणार? नारायण पाटलाने एकवार सदबाकडे नजर टाकली आणि विचारलं, सदबा काय करायचं? सदबाचा अजूनही राग शांत झालेला नव्हता. तो चौताळ्या नागासारखा फुसफुस करीत होता. तो म्हणाला, पाटील, यानं आमच्या घरात आग लावली, त्याला माझ्या तावडीत द्या. त्याला 14 रत्न दाखवतो, सुत्तासारखं मऊ करतो. तसे नारायण पाटील म्हणाले, सदबा शांत हो, शांत हो, असं करून चालणार नाही. आपण त्याला 1000 रुपये दंड करू. 500 रुपये गावच्या देवळाला आणि 500 रुपये रामभाऊला. हो नाही करता करता हा ठराव सगळ्यांनी मान्य केला. हे सारं रामभाऊ घरातून ऐकत होता. शर्या आणि देवजी पैसे आणण्यासाठी घरी गेला. दरवाजाची कडी उघडण्यात आली. दरवाजा उघडताच रामभाऊ घरातून धावतच आला. विष्णू कारभाऱ्याजवळ येऊन म्हणाला, कारभारी, मला माफ करा. रागाच्या भरात मी तुम्हाला जे काही बोललो असन ते सोडून द्या. माझी चूक पदरात घ्या. शहानिशा न करता माझ्याकडून चूक झाली. विष्णू कारभारी तरीही शांतपणे बसून होते. त्यांनी मौन पत्करलं होतं. ते जमा झालेल्या कारभारी मंडळीची चर्चा ऐकत होते. रामभाऊच्या चेहऱ्यावरचे भाव टिपित होते. काही वेळापूर्वीचा रामभाऊचा राग शांत झाला होता. तो खजील झाला होता. अपराध्यासारखा पुढे उभा होता. त्यांची नजर राऊबाईकडे गेली. काही वेळापूर्वी तडातडा बोलणारी रणचंडिकेचा अवतार धारण करणाऱ्या राऊबाईत अचानक बदल झाला होता. ती खजील होऊन जमिनीकडे पाहत होती. अपराधीपणे हातात काटकी घेऊन जमिनीवर रेघोट्या मारीत होती. मनीषाचा मलूल झालेला चेहरा उजळला होता. तिच्या चेहऱ्यावर हास्य प्रगटलं होतं. सारं वातावरणच बदलून गेलं होतं. रामभाऊ अपराधी स्वरात म्हणाला, कारभारी, तुम्ही माफ केलं नाही का मला?
तसं विष्णू कारभारी म्हणाले, नाही रामभाऊ, मनाला लावून घेऊ नका. अहो तुमच्या जागी मी असतो तर मलाही राग आला असता. तसा रामभाऊ म्हणाला, बरं झालं मला घरात कोंडून घेतलं ते. रागाच्या भरात मी कुऱ्हाड घेऊन निघालो होतो. परमेश्वराच्या कृपेने अनर्थ टाळला. विष्णू कारभारी वाह्याला चिमटा काढीत म्हणाले, अहो नुसते उभेच का राहिले? चहा वगैरे पाजणार की नाही? सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे ते पुन्हा भाव टिपू लागले. तापलेलं वातावरण शांत झालं होतं. पुन्हा वातावरणात चैतन्य संचारलं होतं. विष्णू कारभाराने चहाची मागणी करताच मनीषा घरात पळाली. गॅस शेगडी पेटवली. चहाला आधान टाकलं. एवढ्यात रामभाऊनं विष्णू कारभाऱ्याजवळ बसकन मारली. विष्णू कारभाराने आपल्या जवळच्या पिशवीत हात घातला. लग्नपत्रिकांचा गट्टा बाहेर काढला आणि पुढं करीत म्हणाले, या आपल्या लग्नाच्या पत्रिका. आमच्याकडच्या पत्रिका घरी ठेवल्यात आणि तुमच्याकडच्या पत्रिका पोच करायला आलो होतो. आता लगेच वाटायला सुरुवात करा, नाहीतर पुन्हा काही घोटाळा व्हायचा. जमलेली सगळी मंडळी हसू लागली. रामभाऊ अधिकच खजील झाला. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं bolti_pustake हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि bolti_pustake या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.